विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला खूप आनंद वाटतोय, खूप वर्षानंतर जेव्हा मी शाळा सोडली, म्हणजे जेव्हा शालेय शिक्षण संपलं असं म्हणूया थोडक्यात, त्याच्यानंतर आज मला इथं पुन्हा एकदा शाळेत येता आलं, त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री मुंगळे सर, पर्यवेक्षक बिराजदार सर आणि आमचे मित्र Dhanaji Phad यांचे अगदी खूप खूप आभार. तर मला खूप मस्त वाटतंय, पुन्हा एकदा शाळेत गेल्यासारखं वाटतंय. तर जसं मी आता माझं शालेय शिक्षण, कॉलेजचं शिक्षण संपलं, त्याच्यानंतर मी कलाक्षेत्रात माझं कार्य सुरू केलं. तर मला इथं उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना हेच सांगावंसं वाटेल की पु ल देशपांडे यांचं एक छानसं वाक्य आहे की आपण उपजीविकेसाठी एखादा व्यवसाय करावा, नोकरी करावी, अर्थात ती करावी लागणारच आहे, ती करावी. ते जीवन का जगावं, जीवन जगण्यासाठी ते खूप उपयुक्त आहे, पण जीवन का जगावं हे तुम्हाला कला सांगेल. म्हणजे जीवनाचा अधिक आनंद घेण्यासाठी एखादी कला तुम्ही जोपासा असं मी तुम्हाला इथे सांगेल. तुम्ही जे काय आता इथून इथून पुढे शिकाल, अगदी मन लावून शिका, हे तुमचं शिकण्याचं वय आहे. मान्यवरांचं इथं आगमन झालेलं आहे, अगदी मनापासून आपलं स्वागत आहे. तर तर तुम्ही अगदी मन लावून शिका. त्यानंतर एखादी जर तुम्हाला कला जोपासता आली तर ती कला देखील तुम्ही जोपासा. ती तुम्हाला खूप म्हणजे स्किल जे आहेत त्या तुम्हाला खूप उपयोगी ठरतील शालेय शिक्षणासोबतच. आणि मला खूप आनंद वाटतो इथे जे विद्यार्थी येत आहेत, छान भाषण करतायत, एकदम कॉन्फिडन्स आहे त्याच्यामध्ये. तर हीच जे छोट्या छोट्या तुम्हाला इथं संधी मिळत आहेत, काही आता विद्यार्थिनींनी खूप छान गाणं देखील म्हटलं, तर ही जी संधी तुम्हाला मिळते या संधीचा असाच लाभ घेत राहा. जास्तीत जास्त तुमच्यामध्ये जे स्किल आहे, स्टेज डेअरिंग आहे, इतरही काही गुण असतील तर त्या ते गुण तुम्ही विकसित करा. मोठं झाल्यानंतर हेच गुण तुम्हाला अधिक फायदेशीर ठरतील, कारण सध्याचं जग आहे जे आहे ते शालेय शिक्षणासोबतच स्किल देखील डिमांड करतं. त्याच्यामुळे मी हेच पुन्हा एकदा सगळ्यांना सांगेल की अगदी मन लावून अभ्यास करा आणि सोबत एखादी कला, एखादी स्किल सुद्धा विकसित करता. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप मोठे व्हा आणि बस मस्त आयुष्य जगा. धन्यवाद.
धन्यवाद राकेशजी.